राज्यातील पाणी व स्वच्छता विभागातील काम करणारे 2700 कर्मचारी मुंबई येथे 9 फेब्रुवारी रोजी आझाद मैदानावर धरणे आंदोलन करणार आहेत. हा धडक मोर्चा जिल्हा व तालुक्यातील लोक या मोर्चात सहभागी होत आहेत, अशी माहिती राज्य कृती समितीचे कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष ऋषिकेश शिलवंत यांनी दिली. मुंबई येथे पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव पराग जैन, मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांची भेट घेऊन कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष ऋषिकेश शिलवंत, अनिल निचिते, सानिया देशमुख ठाणे, विकास कुडवे पुणे यांनी पत्रकार संघात जाऊन निवेदन दिले. राज्यात या विभागात कार्यरत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व जलजीवन मिशनमधील कर्मचाऱ्यांनी प्रलंबित वेतन, विविध न्याय मागण्यांसाठी राज्यात धरणे आंदोलन सुरू आहे. आझाद मैदान येथे 9 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन करणार असल्याचे राज्य कृती समितीचे अध्यक्ष रमाकांत गायकवाड यांनी सांगितले. 4 महिने पगार नाही, आकृतीबंध करण्यात आला नाही, सामान्य प्रशासन विभागाचे निर्णय पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभाग अंमलबजावणी करत नाही. राज्यातील पाणीपुरवठा व स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न शासनाकडे प्रलंबित आहेत. राज्य देशात स्वच्छतेत अग्रेसर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2019 साठी महाराष्ट्र स्वच्छ असल्याचे घोषित केले. कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतले जात आहे, पगार मात्र दिला जात नाही. स्वच्छ भारत मिशन व जलजीवन अंतर्गत जिल्हा आणि तालुकास्तरीय कर्मचाऱ्यांचे वेतन 4 महिन्यांपासून रखडले आहे. 20 वर्षांपासून कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सामान्य प्रशासन विभागातून काढलेल्या शासन निर्णयास पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाने केराची टोपली दाखवली आहे. वॉश अंतर्गत 900 कर्मचारी बाह्य स्रोतमधून कार्यरत आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांची पिळवणूक सुरू आहे. गेल्या 20 वर्षांपासून स्वच्छतेत पाण्याच्या क्षेत्रात काम करणारे कर्मचारी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस न्याय देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रकल्पातील नावे बदलून 20 वर्षांपासून काम करणारे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.